शिवनेरी किल्ल्यावर आलेल्या शिवभक्तांची पार्किंगच्या नावाखाली लूट केली जात असल्याचा आरोप एका शिवभक्ताने व्हिडिओच्या माध्यमातून केलाय. रायगड किल्ल्यावर शिवनेरी किल्ल्यासारखीच वाहनंही रस्त्याच्या कडेला पार्क केली जातात, परंतु तिथे कोणतेही पार्किंगचे पैसे घेतले जात नाहीत. परंतु शिवनेरी किल्ल्यावर रस्त्याच्या कडेला वाहनं पार्क करण्यासाठी प्रत्येक वाहनामागे 50 रुपये घेतले जात असल्याचा आरोप या व्हिडिओतून केला जातोय. शिवनेरी किल्ल्यावर कुसूर येथील ट्रस्टकडून पार्किंगच्या नावाखाली हे पैसे शिवभक्तांकडून वसूल केले जात असल्याच्या अनेक तक्रारी याआधी देखील करण्यात आल्या होत्या, परंतु अद्याप देखील ही वसुली सुरू असल्याने शिवभक्तांकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. JUNNAR TIMES, Shivneri.
भक्तांनो, हा रायगड आणि ही इथली पार्किंग. इथे जेवढ्या गाड्या लागलेल्या आहेत या गाड्याकडून एकही रुपयाची पार्किंगचे चार्जेस घेतले जात नाहीत. अशीच पार्किंग शिवनेरीला सुद्धा आहे, पण तेथील कुसूरगावच्या ग्रामपंचायतीकडून आलेल्या शिवभक्तांची लूट केली जाते. त्यांच्याकडून पार्किंगच्या नावाखाली 50-50 रुपये घेतले जातात. ही लूट कुठेतरी शिवभक्तांची थांबली पाहिजे.